नमस्कार, माझे नाव ArahantJadhav. तुमच्या समोर सादर करीत आहे मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वनारी अंजनी सूता रामदूता प्रभंजना, महाबोळी प्राणदाता सकळा उठवी बळे, सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका, दीनानाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा, पाताळ देवता हंता भव्य सिंदूर लेपना, लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना, पुण्यवंता पुण्यशीला पावना परितोषका, ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे, काळाग्नी काळ रुद्राग्नी देखता कापती भये, ब्रह्मांडे माईले नेणो आवळे दंत पंगती, नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भ्रुकुटी ताठिल्या बळे, पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी, सुवर्ण कटिका सोटी घंटा किंकिणी नागरा, ठकारे पर्वता ऐसा नेटका चढपातळू, चपळांग पाहता मोठे महाविद्युल्लते परी, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे, मंद्राद्री सारिखा द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे, आणिला मागुती नेला आला गेला मनोगती, मनासी टाकिले मागे गतीसी तुलना नसे, अनोपा सोनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे, तयासी तुळना कोठे मेरु मंदार धाकुटे, ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके, तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे, आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा, वाढता वाढता वाडे भेदिले शून्यमंडळा, धन धान्य पशुवृद्धी पुत्र पौत्र समग्रही, पावती रूप विद्यादी स्तोत्र पाठे करुनिया, भूत प्रेत संबंधादी रोगव्याधी समस्तही, नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने, हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी, दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे, रामदासी अग्रगण्यू कपिकुळासी मंडणू, रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति श्रीरामदासाकृत संकट निरसनं मारुती स्तोत्रं संपूर्णम्. धन्यवाद.